हाय हॅलो नमस्कार, मी आहे शीतल. माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजल्यात? 8 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. आज मी रताळ्याचं खीर करणार आहे, कारण की आकाचा उपवास आहे. शनिवार श्रावण आपला चालू झालेला आहे. कुकर लावून घेते. रताळं मी स्वच्छ धुवून पाण्यात घालून ठेवलेली, तरी पण माती बघा किती आहे. रताळ्याला पण माती भरपूर असते. बघा, मी आज साल काढणार नाहीये, कारण सालीतच चव असते. कारण गडबड असली की आपण साल काढू शकतो. मला त्यावेळेला खूप गडबड होती म्हणताना मी काढलेली होती. त्यावेळेला खीर केली नव्हती मी, नुसतंच कुस्करलेली आणि दुधात घालून आकाशला दिली होती. यावेळेला मी खीर करणार आहे. चला बघूया खातोय काय खीर केल्यावर. चला कुकर लावून घेते. साल काढायला जरा कष्ट असते, कष्ट करायलाच पाहिजे. गडबड असली तर आपण सोलून घेऊ शकतो. आज काही निवांत आहे आणि त्याला मी खिचडी पहिला करून देणार आहे. ते दुपारीच खाणार आहे, त्यामुळं खीर काय दुपारी खाणार आहे, त्यामुळं निवांत करणार नाही. तर गडबड असलीच तर मी साल काढलीच असते. चला कुकर लावलेला आहे. एक वाटीभर पण मी भात लावलेला आहे आणि 7 शिट्ट्या देणार आहे. गिरच पाहिजे आहे आपल्याला. चला, तुम्हाला घरात आता धूप जास्त दिसत असणार, कारण की आकाशची आताच पूजा झालेली आहे. नाश्ता करून गेलेला नाही, खिचडी घेऊन गेलाय आता ऑफिसला. नाश्ता करणार तिथंच, वेळ झालाय ना त्याला. आता आपला कुकर होईपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. रताळ पण शिजलेली आहेत, छान शिजलेली आहेत. हे जे आता साल काढून घेते. हे बघा, खिचडी झालेली आहे. आकाशला मी डब्बा दिलेला आहे. बघा खिचडी पण किती सुटसुटीत झालेली आहे. बीन्सची भाजी केलेली आहे. इथं आमटी झालेली आहे मटकीची. पिलू पण आमचा निवांत झोपलाय आता. पावसाळा चालू झालाय, येतोय आता घरात.
ज्यावेळेला मला गडबड असते ना त्यावेळेला मी साल सगळी काढून घेते आणि मग कुकरला लावते. आता काय वेळ आहे निवांत, त्याला खिचडी दिली, निवांत झाली मी म्हणजे खीर करायला. सोलायला जरा वेळ लागतो, निवांत असले की असं करायला काय वाटत नाही आणि काही जास्त नाही, त्याच्यापुरतंच करणार आहे. हे पण जास्त होईल, खाणार नाही तेवढं पुरतं सोललेलं आहे. तुम्हाला जरा अंधार अंधारच दिसत असेल कारण की आभाळ आहे, पाऊस आहे बारीक. सकाळच्या खूप मोठा पाऊस होता, म्हणजे रासारीच पाऊस चालू आहे मोठा. आता रोज झिरमाट असायचा. त्या किसणीनं खिसते आता, किती छान पडते बघा. तो तूप खात नाही आकाश, तूप अजिबात खात नाही, सूरज पण खात नाही. असं काहीतरी केलं तर खात्यात, तुपाचं काहीतरी पदार्थ केलं, खीर वगैरे केलं की मग खात्यात. मात्र असं भातात घेऊन खावं असं काय नाही. एवढं बास एक ठेवतो. उद्या माझा उपवास आहे, उद्या येते. असं केलेलं आहे. कढई ठेवलेली आहे, कढई पण गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण तूप घ्यायचं. एक चमच्याभर तूप घेतलेलं आहे. तूप वितळलेलं आहे. रताळा पण किसलेलं आहे की नाही ते घालायचे आहे. भाजून घ्यायचं जरा चांगलं. रताळं खूप छान भाजलेलं आहे. यामध्ये आता दूध घालायचं. त्यात साखर घालायची. बघा साखर घेतलेली आहे मी. तुम्हाला जरा गोड आवडत असलं तर गोड करा किंवा जरा कमी गोड आवडत असलं तर कमी करा. तर साखर विरघळूसपर्यंत याला जरा उकळी आणून द्यायची. आणि दूध घातलेलं आहे, लागेल तसं दूध घालायचं. खीर पातळच असते त्यामुळे मी पातळच करणार आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकणार आहे, काजू आणि बदामच आहे. यामध्ये जराशी वेलदोडीची पूड घातली आहे, जराशीच आहे, कणभरच आहे. आता छान पिकायला उकळी आणून देऊया. झालं मग आपलं ratlyachi khir. हे बघा झालेली आहे आपली रताळीची खीर. छान झाली, रबडीसारखी दिसायला लागली की नाही, वास पण खूप छान यायला लागलाय.
गॅस बंद करते आता. चपात्या पण झालेल्या आहेत. एका भांड्यामध्ये आता काढून घेते. चला तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला ते ना आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. नक्की ट्राय करा तुम्ही जर केला नसला तर ratalyachi khir. वास तर खूप छान यायला लागला. आणि जर तुमच्यात जास्त तूप खात असलीत तर ह्याच्यावर तूप घाला जरासं.